जोडलेल्या हातात सोडलेल्या हातापेक्षा जास्त ताकद असते. अंत्यसंस्कार हा संस्काराचा सगळ्यात अवघड प्रकार असतो. थोडक्यात सांगणं म्हणजे थोडंच सांगणं नव्हे. भाऊ आणि मित्रामध्ये एक मोठा फरक असतो. मित्र कधी वाटणी नाही मागत. माझ्या माणसांनी दिलेली प्रत्येक गोष्ट मी जपून ठेवतो, अश्रूसुद्धा. प्रयत्नांना संधीची जोड मिळाली की लोक त्याला लक म्हणतात. लोक येणार आणि निघून जाणार. तुमचा मौल्यवान वेळ चुकीच्या व्यक्तींना नका देऊ. चित आणि पट ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू, पण टाइम त्याचाच असतो जो पलटून वर येतो. दुसऱ्यांना दोष तेच देतात ज्यांच्यात सत्याला सामोरं जाण्याची हिंमत नसते. ज्यांचे कष्ट दमदार असते त्यांचे जगणे आणि वागणे रुबाबातच असते. सुख कणभर गोष्टीत लपलं असतं, फक्त ते मनभर जगता यायला हवं. भाषा ही मनुष्याच्या मनोवृत्तीचा व हृदयवृत्तीचा उद्धार आहे. पुस्तके ही काळाच्या विशाल सागरातून आपणास घेऊन जाणारी जहाजे होत. जगात दुसऱ्याला हसणे सोपे, पण दुसऱ्यासाठी रडणे कठीण. प्रत्येक दिवस चांगला नसेल, पण प्रत्येक दिवसात काहीतरी चांगले असेलच. देवाने सर्वांना आयुष्य हिऱ्यासारखे दिलंय, फक्त एक अट घातली, जो झिजेल तोच चमकेल. संधी आणि सूर्योदय या दोन्हींमध्ये एकच समानता आहे, उशिरा जाग येणाऱ्याला दोन्ही मिळत नाही. म्हातारपणी जसे कडक पदार्थ चावता येत नाहीत, तसेच कडक शब्दही ऐकवत नाहीत. कधीतरी शांत राहून शांततेचा आनंद घेतला तर माणूस सगळी दुःखे विसरतो. स्वप्न साधी असली की जगणं अगदी सोपं होऊन जातं. लिंबासारखे कडू रहा, पण गुणकारी रहा. एकटेपणा माणसाला खूप मजबूत बनवतो. वास्तव स्वीकारणे ज्याला जमते तो आयुष्यात उशिरा का होईना यशस्वी होतो. जर कोणी शांत असेल तर याचा अर्थ असा नाही की त्याला बोलता येत नाही.